तुमचं Me Aani Swami या भक्तिपूर्ण लाईव्हमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा आपला विषय अत्यंत पवित्र आहे आणि मनाला स्पर्श करणार आहे. तो म्हणजे स्वामी समर्थांच्या दर्शनात दिसणारे नऊ संकेत. स्वामींचे दर्शन कधी फोटोमधून होते तर कधी मूर्तीमधून, तर कधी स्वप्नात आणि कधी भक्तांच्या आयुष्यात अचानक प्रकट होत असते. पण या दर्शनात काही सूक्ष्म चिन्ह दिसत असतात जी आपल्याला खात्री देत असतात की स्वामी आज माझ्या जीवनात काहीतरी बदल घडवत आहेत की नाही. चला तर मग, जे अजून जॉईन झालेले नाही आहेत, जे अजून जॉईन होत आहेत त्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि जे जॉईन झालेत त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये एकदा लिहा जय श्री स्वामी समर्थ महाराज. चला तर मग आपल्या या पवित्र विषयाची आपण सुरुवात करूयात. भक्तांनो, स्वामी समर्थ दर्शन हे फक्त डोळ्यांनी बघणंच नाही, ते आतून दिसत असतं. आणि जेव्हा स्वामी कृपादृष्टी होते तेव्हा त्यांच्या दर्शनात काही विशेष संकेत प्रकट होत असतात. आज आपण हे नऊ संकेत भक्तिभावाने जाणून घेणार आहोत. चला तर मग त्याची सुरुवात करूयात आणि स्वामी समर्थांच्या दर्शनात दिसणारे जे नऊ दिव्य संकेत आहेत तेच आपण जाणून घेऊयात. पहिला संकेत म्हणजे दर्शनात प्रकाश किंवा तेज वाढवलेलं दिसणे. म्हणजेच फोटो किंवा मूर्तीकडे पाहताना अचानक प्रकाश वाढलेला जाणवतो. कधी सामान्य फोटो तर कधी विशेष तेजस्वी दिसू लागतो. हा संकेत स्वामींच्या कृपा वृद्धीचं पहिलं चिन्ह आहे. स्वामींच्या डोळ्यातून आणि दुसरा संकेत म्हणजे स्वामींच्या डोळ्यातून प्रेम किंवा दया जाणवणे. जणू स्वामी तुमच्याकडे बघतच आहेत, डोळ्यातून शांतता, करुणा वाहत आहे असं वाटते. हा थेट स्वामी संवादच आहे. आणि तिसरा संकेत म्हणजे स्वामी किंवा फोटोमध्ये चेहऱ्यावरील जो भाव असतो स्वामींचा तो बदलल्यासारखे दिसणे. स्वामींच्या फोटोमध्ये स्मित हास्य, दया, राग आणि आश्वासन अनेक भक्तांना असे भाव प्रत्यक्ष जाणवतात. ही असते तुमची अंतप्रेरणा जागृत होत असण्याची खूण.
आणि चौथा संकेत आहे दर्शन देताना शरीरात शहार येणे, अंगावर काटा येणे, अंगावर रोमांच हे भक्तींच्या ऊर्जेचे संकेत आहेत. आणि स्वामी तुमच्या प्राणशक्ती स्पर्श करत आहेत, हा आहे त्याचा एक संकेत. आणि पाचवा संकेत म्हणजे स्वामी स्वतःभोवती वर्तुळ म्हणजे तेजोमय, तेजोवलय किंवा धुक्यासारखे पडदे दिसणे. स्वामींच्या फोटोकडे बघितल्यावर स्वामींच्या भोवती पांढरा प्रकाश, तेजोवलय दिसणे हा फारच दुर्मिळ पण अत्यंत पवित्र संकेत आहे. आणि त्यातलाच हा सहावा संकेत म्हणजे दर्शनात स्वामींच्या कपाळावर तृप्ती किंवा समाधान जाणवणे. याचा अर्थ असा आहे की स्वामी तुमच्या प्रयत्नांनी समाधानी आहेत. तुमच्या मनातील एखादी प्रार्थना स्वीकारली गेली आहे. आणि सातवा संकेत म्हणजे दर्शनातील घंटा म्हणजे शंख किंवा मंत्र ऐकल्यासारखे आपल्याला वारंवार वाटत राहणे. खऱ्या अर्थाने आवाज तो नसतो, पण आतून आपल्याला मंत्रध्वनी जाणवत असतो. हीच उंच स्वरांची आध्यात्मिक स्पंदने असतात. आणि आठवा संकेत असतो तो मूर्ती किंवा फोटो. आपण जो मूर्ती, ज्या देवाची आपण मूर्ती किंवा फोटो जो समोर असतो आपल्या स्वामी महाराजांचा, स्वामींचा जे फोटो असतो तो स्मित करत असतो आणि म्हणत असतो की चिंता करू नका, मी आहे. हा विश्वासाचा संकेत आहे. अजून आपलं कोणी जॉईन झालं असेल तर प्लीज एक लाईक करा आपल्या लाईव्हला, जेणेकरून आपला व्हिडिओ हा लाईव्ह पुढे जाईल. आणि नववा संकेत म्हणजे दर्शन केल्यानंतर मनात खोल शांतता उतरून जाणे. हा सर्वात मोठा आणि खात्रीशीर संकेत आहे. मनाचं हलकं होणं म्हणजे स्वामींचा हात डोक्यावर आहे असं समजणं. भक्तांनो, तुम्हाला यापैकी कोणता संकेत अधिक जाणवला आहे ते कमेंटमध्ये लिहा. कोणाला स्वामींच्या दर्शनात भाव बदलल्यासारखा दिसला आहे का? ज्यांनी कधी स्वामींची दिव्य अनुभूती घेतली आहे का? त्यांनी एकदा जय श्री स्वामी समर्थ लिहा. लाईक करा जेणेकरून हा पवित्र संदेश अधिक भक्तांपर्यंत पोहोचेल.
स्वामींच्या दर्शनात दिसणारे हे संकेत फक्त चिन्हच नसतात, ते स्वामींचं प्रेम असतं. ते शांतपणे सांगत असतात की मी आहे तुमच्यासोबत, काळजी करू नकोस. आज आपण हे नऊ दिव्य संकेत जाणून घेतलेत. अजून जॉईन झाला नसाल तुम्ही, ही माहिती तुमच्या मनाला शांती देईल अशी आशा आहे माझी. एकदा लिहा तुम्ही जय श्री स्वामी समर्थ. आजच्या या लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. पंधरा लोक दिसत आहेत, लाईक करा. मनीष फोर फोर धन्यवाद धन्यवाद सर. दादा कोण आहेत ते? स्वामींचा अनुभव, स्वामींचे संकेत कुणाला असे मिळाले आहेत का? प्लीज सांगा कोणी कोणी जॉईन झालं असेल तर. स्वामींचा अनुभव तुम्हाला काय आलेला आहे का? कोणत्या अक्षरापासून आज जे आपण नऊ संकेत पाहिले त्या संकेतापैकी तुम्हाला कोणत्या संकेताचा अनुभव आलेला आहे ते तुम्ही सांगा. स्वामींच्या कोणत्या रूपावर तुमचा जास्त विश्वास आहे? स्वामींचा अनुभव खूप पवित्र आहे. तुम्हाला मिळालेला संकेत योगायोग नसतो, तो स्वामींची कृपा आहे. शांत मनाने स्वामींचा जप करत राहा.
चला, अजून कोणी जॉईन झालेलं दिसत नाही आहेत वरती, पण अजून कोणी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये काय लिहिलेलं नाही आहे. चला एक कथा ऐकूयात. कथेचं नाव आहे स्वामींची वेळ नेहमी योग्यच असते. अक्कलकोटमध्ये एक साधा गरीब माणूस राहत होता. त्याचं नाव होतं नामदेव. रोज दारिद्र्य, रोज संघर्ष, पण एक गोष्ट मात्र त्याने कधीच सोडली नव्हती. ते होतं स्वामी समर्थांचंच नामस्मरण. एक दिवस त्याचा मुलगा खूप आजारी पडला. त्याच्याकडे पैसे नव्हते, औषधंसुद्धा नव्हती. तो बेचैन होऊन स्वामींच्या पादुकांशी येऊन बसला आणि रडू लागला. स्वामी, माझ्या लेकराचं काहीतरी करा, माझ्याकडे काहीच नाही, फक्त तुम्ही आहात. आणि रात्र झाली. नामदेव पादुकांशी झोपून गेला. झोपेत त्याला एक स्वप्न पडलं. स्वामी त्याच्यासमोर उभे होते, हसत आणि शांत, तेजस्वी. स्वामी म्हणाले, नाम्या, काळजी करू नकोस. तुझं दुखणं मला दिसत नाही असं तुला वाटतंय का? माणसाची प्रार्थना आम्ही ताबडतोब ऐकतो, पण जे तू देतो आहेस ना, ते योग्य वेळीच मी देणार. नामदेव जागा झाला. सकाळ झाली. अचानक शेजारी असलेला एक वृद्ध वैद्य स्वतःहून घरात आला आणि म्हणाला, काल रात्री मला अचानक वाटलं की तुझ्या घरी यावं. मुलाला घे, मी औषध देतो. तो मुलगा दोन दिवसात पूर्ण बरा झाला. नामदेवांना तेव्हा समजलं की स्वामींची वेळ नेहमी अचूक असते, पण उशीर वाटतो, पण चुकीचा वेळ कधीच नसतो. आजही लोक हा अनुभव घेत असतात. जिथे आशा संपते तिथूनच स्वामींची कृपा सुरू होत असते. भक्तांनो, तुम्हाला असा कधी अनुभव आलेला आहे का? तर तसा अनुभव माझ्यासोबत शेअर करा.
आपल्यापैकी कोणाला कधी अकरा, एकवीस किंवा एकशे अकरा किंवा एकशे आठ अशा संख्येचे दर्शन झाले आहे का? जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपल्याला लगेच कधी अकरा ही संख्या दिसली आहे का, कधी एकवीस दिसली आहे का किंवा एकशे अकरा, तर ते खूप शुभ संकेत असतात. स्वामींचा आपल्यावर कृपादृष्टी आहे हा त्याचा संकेत असतो. किंवा स्वामींच्या फोटो मंदिरात तुम्हाला कोणती जास्त संख्या दिसत असेल, अचानक तुमच्या मोबाईलवर सुद्धा घड्याळावर इलेवन इलेवन किंवा तीन तेहतीस असे दिसत असेल तर या संकेतावर तुमच्या आयुष्यात काही बदल झाले आहेत का ते सुद्धा सांगा. आज तुम्हाला कोणता संकेत जास्त जाणवला आहे? कशा आहात तुम्ही सर्वजण? आज पहिल्यांदा लाईव्हला आले आहे. काय बोलावं काय सुचेना. एखादी कथा सांगितली, तुम्ही जॉईन होता का नव्हता काय माहीत नाही. असाल तर नक्की एक कमेंटमध्ये टाका जे जॉईन झालेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, कोण जॉईन झालेला आहे त्यांनी प्लीज कमेंटमध्ये आपले नाव सांगा. पहिल्यांदाच लाईव्ह घेतलेला आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामींचे आणि दत्तांचे आपले जे व्हिडिओ आहेत तुम्हाला आवडतात का? जे कोणी जॉईन झालेले आहे प्लीज आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्याचं आपलं स्वतःचं नाव सांगा. पहिल्यांदाच लाईव्ह घेतल्यामुळे काय समजत नाही. तुम्ही जर तिकडून मला सांगितलं, बोललात तर मी काहीतरी बोलू शकेन. श्री स्वामी समर्थ. मी आत्ता स्वामी समर्थांचे नऊ संकेत सांगितले आहेत. चला, कुणीच काही बोलत नाही. अजून एक गोष्ट ऐकूया. अजून एक कथा सांगते. एका छोट्या गावात रामभाऊ नावाचा एक भक्त राहत होता. जीवनभर कष्ट, दुःख आणि तोटा, आजार सगळं त्याच्या मागेच लागलं होतं. रामभाऊ रोज म्हणायचा, स्वामी माझ्या घरी येऊन एकदा आशीर्वाद द्या, बस मग मी काहीही मागणार नाही. मग एक दिवस रात्री रामभाऊ अगदी खचून गेला. रडत रडत स्वामींच्या फोटोकडे दिवा लावला आणि झोपी गेला. रात्रीच्या मध्यभागी त्याला एक तेजस्वी प्रकाश दिसला. अंगणात कोणीतरी उभा आहे. तो जवळ जातो आणि पाहतो तर काय, स्वामी समर्थ तिथेच उभे आहेत.
रामभाऊ गडबडून पाया पडतो आणि म्हणतो, स्वामी माझं आयुष्य जळून गेले, माझ्यावर कृपा करा. स्वामी म्हणाले, अरे रामभाऊ, दिवा तू लावतोयस पण प्रकाश आम्ही देतो. कष्ट तू घेतोयस पण आशीर्वाद आम्ही देतोय. विश्वास ठेव, आता तुझ्या घरात अंधार नाही. आम्ही आलोय म्हणजे संकट निघून जातील. सकाळी उठला तेव्हा रामभाऊला वाटलं की हे स्वप्नच असेल, पण पहाटेचा दिवा अजूनही तेजाने जळतच होता. जणू कुणीतरी त्यात तूप टाकल्यासारखं वाटतंय. त्या दिवसापासूनच त्याच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर झाले. ही कथा आपल्याला काय शिकवते बर? तर स्वामी दूर नाहीत. आपण बोललो तर ते ऐकतात, आपण हाक मारली तर ते येतात. Shriram Patil say hi. Hi. Shri Swami Samarth. Live like like करा. कसे आहात सगळेजण? जेवण नाश्ता वगैरे झाला का? आज पहिल्यांदाच लाईव्ह जोडलेले आहे, तुमचं मनापासून स्वागत आहे. पहिल्यांदा आलेले नवीन एक कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. कृपया व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला सॉरी. आज आपण एक अतिशय सुंदर विषयावर बोललो आहोत, ते म्हणजे स्वामी समर्थांचे संकेत, जे आपल्या जवळ आहेत स्वामी समर्थ आणि आपल्याला काय संकेत देत असतात या विषयावर बोललेलो आहोत.
दर्शनात दिसणाऱ्या संकेत, संख्यांचे संकेत किंवा स्वप्नातील संदेश, अचानक मनात उमटणारे विचार याविषयी बोललेलो आहोत. तुम्हाला काही प्रश्न आहेत का अजून? स्वामींचा कोणाला अनुभव आलेला आहे का? कोणते संकेत तुम्हाला मिळालेत का स्वामींचे? तुम्हाला कधी असे संकेत दिले आहेत का स्वामींनी? अचानक एखादा आकडा समोर आलाय का? किंवा स्वप्न किंवा पानाफुलांचा स्पर्श, मंद सुगंध, असे काही संकेत आले असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमच्या अनुभवावर आपणही चर्चा करूया थोडीफार. चला, काही हरकत नाही, तुमचा काही रिस्पॉन्स मिळालेला नाही. भेटू पुढच्या वेळा लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ.